आता महत्वाची या संदर्भातली बातमी आहे ती औरंगाबादमधून. औरंगाबादमध्ये विद्यार्थ्यांसाठी पुन्हा एकदा शाळा बंद झालेल्या आहेत. दहावी आणि बारावीचे वर्ग वगळता इतर वर्ग विद्यार्थ्यांसाठी आता बंद असतील. महापालिका आयुक्त आस्तिक कुमार पांडे यांनी ही माहिती दिली आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांना शाळेमध्ये उपस्थित राहण्यापासून आता सूट देण्यात आली आहे. फक्त दहावी आणि बारावीचे वर्ग सुरू असतील, बाकीच्या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये येण्याची गरज नाही.
क्लास सिक्स पासून ते क्लास बारावी पर्यंत एक्सेप्ट क्लास टेन्थ आणि क्लास ट्वेल्थचे स्टुडंट सोडून अगेन आपण सर्व औरंगाबाद शहराचे जे विद्यार्थी आहे त्यांना स्कूलमध्ये कक्षामध्ये फिजिकली उपस्थित राहण्यापासून सूट प्रदान करण्यात येत आहे. हे ऑर्डर अठ्ठावीस फरवरीपर्यंत लागू राहतील. अठ्ठावीस फरवरीपर्यंत आपण अगेन परिस्थितीचा आढावा घेणार आहे आणि जर आवश्यकता वाटली तर हे ऑर्डर पुढे जाणार आहे.
वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
T V nine Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.